नमस्कार. आज एक वेगळा विषय तुमच्याशी डिस्कस करायचा आहे आणि तो दिवसेंदिवस महत्त्वाचा होत चाललेला आहे. या गोष्टीवर मी बरेच दिवस विचार करत होतो आणि मध्ये आता पुनर्जन्माचा ज्यावेळी अभ्यास करत होतो त्यावेळी काही कन्क्लुजन्स आली म्हणून ती आज तुमच्यासमोर मांडतोय. तो विषय आहे समलिंगी आकर्षण आणि विरुद्ध लिंगी पोशाख. म्हणजे काही व्यक्तींना विरुद्ध लिंगाचे पोशाख घालावे असं वाटतं आणि काही व्यक्तींना समलिंगी व्यक्तीबद्दल जे आकर्षण वाटतं त्याच्यातून आता कायदे पण झालेले आहेत. काही जण त्या गोष्टी खूप नैसर्गिक आहेत असं म्हणतात, काही धर्मांना धर्मांमध्ये या गोष्टीला विरोध आहे आणि अशा बराच वेगवेगळा दृष्टिकोन ह्याच्याकडे बघण्याचे आहेत. तर मी आज हा जो मुद्दा आहे हा पुनर्जन्माच्या दृष्टिकोनातून मांडणार आहे. पुनर्जन्माचा अभ्यास करताना एक गोष्ट लक्षात आली आणि ती अशी की मागच्या जन्मी आपलं जे लिंग असतं ते आणि पुढच्या जन्मामध्ये जे लिंग असेल ते हे सारखंच असेल असं सांगता येत नाही. दुसरी अशी गोष्ट आहे की मागच्या जन्माचा पुढच्या जन्मावर परिणाम असतो आणि त्याच्यातून होतं असं की पुढच्या जन्मामध्ये जरी लिंग बदललं तरी सुद्धा मागच्या जन्माच्या लिंगाचा इन्फ्लुएन्स त्या व्यक्तीवर राहू शकतो. काही अशा घटना आहेत, काही अशी उदाहरणं आहेत जी मी माझ्या पुस्तकात सुद्धा दिलेली आहेत, ती की एक मागच्या जन्मी एखादी व्यक्ती ही मुलगी किंवा स्त्री होती, पुढच्या जन्मी ती पुरुष झाली, पण तिचं जे स्वभाव होता, तिचं जे नेचर होतं ते थोडंसं फेमिनिन म्हणजे स्त्रियांसारखं राहिलं, त्याच्यात वागणं पण आलं. आणि काही उदाहरणं अशी आहेत की मागच्या जन्मी ते पुरुष होते, पुढच्या जन्मी स्त्री झाले आणि त्यानंतर त्यांना पुरुषांचे कपडे आवडणं, मुलांबरोबर खेळण्याची किंवा राहण्याची एक आवड असणं किंवा मुलांसारखं वागणं असणं असं दिसलं. दुसरा एक महत्त्वाचा भाग याच्यामध्ये असा आहे की आपलं या जन्मातलं जे लिंग आहे ते आपण स्वतः चूज केलेलं आहे, स्वतः ठरवलेलं असतं आणि त्यामुळे मागच्या जन्माच्या लिंगाचा त्याच्यावर केवळ परिणाम असतो, कारण फिजिकल बॉडी तशी नसते.
आणि त्यामुळे आपण स्वतः ठरवलेलं आहे की या जन्मामध्ये आपल्याला कोणतं लिंग हवं आहे आणि मागच्या जन्मातलं जे लिंग आहे त्याचा फक्त इन्फ्लुएन्स आहे आणि परिणाम आहे. त्यामुळे असं दिसलं ज्यावेळी कल्चरल स्ट्रक्चर होतं किंवा ज्यावेळी समाजामध्ये लिंगाबद्दल खूप स्ट्रिक्ट नियम होते त्यावेळी असं दिसलं की हा इन्फ्लुएन्स बाजूला सारून, म्हणजे ज्या व्यक्तीला पुरुषासारखं वाटत होतं ती मुलगी असून सुद्धा तिने त्याचा इन्फ्लुएन्स बाजूला सारून नंतर ज्यावेळी लग्न केलं त्याच्यानंतर त्यांचे संसार चांगले झाले आणि त्याच्यातून पुढे जे काही त्यांच्या आयुष्यामध्ये अपेक्षित आहे ते सगळं ते लोक करू शकले. उलट झालं ते सुद्धा तसंच होतं की जरी ती व्यक्ती ही पुरुष म्हणून जन्माला आलेली असली आणि त्याच्यावर मागच्या स्त्री म्हणून जो काही परिणाम होता मागच्या जन्माचा, तो परिणाम ती व्यक्ती सारून तिचं एका स्त्रीशी लग्न झालं आणि त्यांचा संसार पुढे छान उत्तम झाला, त्यांना मुलं झाली आणि सगळं पुढचं व्यवस्थित झालं. तर त्यामुळे जीवाने ठरवलेला जे लिंग आहे या जन्माचं ते नेहमी सुपरसीड होतं जर का आपण त्याच्याशी संबंधित राहिलो, जुळून राहिलो आणि मागच्या जन्माचा जो इन्फ्लुएन्स आहे तो इग्नोर केला, त्याला खत पाणी घातलं नाही तर. आणि ते आपल्या दृष्टीने जास्त योग्य आहे, कारण की ते त्या व्यक्तीच्या दृष्टीने जिला समलिंगी आकर्षण वाटतं किंवा विरुद्ध लिंगी पोशाखाबद्दल आकर्षण वाटतं, तिने जर का ते ठरवलं तर ते तिच्या दृष्टीने जास्त योग्य आहे, कारण की या जन्माचं जे लिंग आहे ते त्या व्यक्तीने स्वतः ठरवलेलं आहे, ते फ्लूकने किंवा ते चुकून झालेलं नाही आहे. त्यामुळे बाकी सगळ्या गोष्टींचा जो काही, बाकी सगळे जे तर्क लावले जातात किंवा बाकी सगळ्या गोष्टींचा जो परिणाम आहे तो बाजूला सारून ती व्यक्ती त्या जन्माच्या लिंगाशी संबंधित होणं हे जास्त हितावह आहे, हे जास्त योग्य आहे त्या व्यक्तीच्या दृष्टीने. आणि त्या व्यक्तीने तसं करण्याचा प्रयत्न करावा, एफर्ट घ्यावे, कारण बाकी गोष्टी या फक्त सायकोलॉजिकल आहेत, बाकी गोष्टी या मेमरी रिलेटेड आहेत, बाकी गोष्टी या परिणाम म्हणून आहेत, त्यापेक्षा जास्त त्याच्यामध्ये काहीही नसावं असं या अभ्यासामध्ये दिसलं. आणि म्हणून नाहीतर त्याच्यातून एक ड्युएल पर्सनॅलिटी तयार होऊ शकते, नाहीतर त्याच्यातून दोन वेगवेगळ्या परिणामामुळे एक कन्फ्युजन तयार होऊ शकतं. आणि म्हणून जे लिंग त्या व्यक्तीचं आहे त्याच्याशी तिने जोरदार संबंध ठेवावा, कनेक्ट होऊन राहावं, हे त्या दृष्टीने जास्त योग्य आहे असं माझं या सगळ्या अभ्यासाअंती मत झालं. तुम्हाला ह्याच्याबद्दल जर का जास्त कुणाला इंटरेस्ट असेल, वाचावं असं वाटत असेल तर ते पुनर्जन्माच्या सत्यकथा या पुस्तकामध्ये दिलेलं आहे, तुम्ही ते नक्की वाचा. तुमच्या अनेक शंका त्याच्यातून निरसन होईल त्या शंकांचं, त्याबद्दल वाचा. आता मी तुम्हाला सांगतोय त्या दृष्टीने विचार करा आणि काय तो निर्णय घ्या. उगीच तुमचं वैयक्तिक नुकसान आयुष्याचं या दृष्टीने होऊ नये किंवा त्या व्यक्तीचं, अशा लोकांचं वैयक्तिक नुकसान होऊ नये म्हणून हा व्हिडिओ करतोय. तर त्याला नक्की विचार करा त्याच्यावर आणि योग्य तो निर्णय घ्या. नुकसान होणार नाही ह्याची काळजी घ्या. आयुष्यामध्ये आपण काही चुकीचे निर्णय घेणार नाही याचा विचार करा आणि मग निर्णय घ्या. नमस्कार.